भाजी करणार आहेत. त्याच्यासाठी आपण आज वेगळ्या पद्धतीने काळवून भाजी करणार आहेत. त्याच्यामध्ये 1.5 चमचा गरम मसाला घातलेला आहे, 1 चमचा हळद, आणि लाल तिखट घातलेलं आहे घरचं बनवलेलं 4 चमचे. आता हे असं मिक्स करून घ्यायचं पूर्ण पूर्ण मच्छीला आणि त्या टॅमॅटोला लागल्या पाहिजे. तेल घातलेलं आहे ह्याच्यामध्ये. आता हा लसूण घालून घेऊया. आपला लसूण थोडा लाल झाला की लगेच आपण हे हिरवं वाटण घालून घेऊ. आता हे चांगलं वाटण शिजून द्यायचं. आपलं वाटण चांगलं शिजलं की मग हे टॅमॅटो आणि मच्छीला आपण सगळे मसाले आणि हळद वगैरे लावून घेतलेले आहे, ते याच्यामध्ये घालून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं.
आता याला चांगली वाफ काढून ही बघा, आता चांगली चांगली त्याला वाफ आलेली आहे. आपल्याला मसाला थोडा कमी वाटतो म्हणून एक चमचा अजून टाकूया. आता आपण हा चिंचेचा कोळ करून घेतलेला आहे, तो याच्यामध्ये घालून घेऊ. आपण याच्यामध्ये थोडंसं अजून पाणी घालू. आता आपण ह्याला चांगली उकळी काढून घेऊ. आपली भाजी झालेली आहे, मस्त जाड जाड रस्सा मस्त लागते. अशीच तुम्ही करून बघा.
बघा, आपली वावीची भाजी झालेली आहे, मस्त वेगळ्या पद्धतीने दाखवलेली आहे मी. अशीच तुम्ही करून बघा आणि तुम्हाला आवडली तर मला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.